नांदगाव तालुक्यात परतीच्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेणाऱ्या या पावसाने बळीराजाचं सर्वस्व उद्ध्वस्त केलं आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाच्या नुकसानीतून शेतकरी अजून सावरला नव्हता, तोच गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने नांदगाव तालुक्यातील परिस्थिती अधिकच बिकट केली आहे. या 3 दिवसांच्या अतिवृष्टीमुळे पोळ कांद्याचं पीक पूर्णपणे नष्ट झालं आहे. मक्याची कणसं शेतात पाण्यात तरंगताना दिसत आहेत, तर कांद्याची कोवळी रोपे कुजून गेली आहेत. कापूस, तूर, टोमॅटो, सोयाबीन यांसारखी बाजारात विक्रीसाठी तयार असलेली पिकेही या पावसाने सडली आहेत. सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांनी काही प्रमाणात सावरायचा प्रयत्न केला होता, मात्र परतीच्या पावसाने त्यांच्या आशांचाही चक्काचूर केलाय. सरकारकडून घोषित केलेली अनुदान रक्कम तुटपुंजी असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे पुढील हंगामासाठी शेतकऱ्यांकडे भांडवलच उरलेले नाही. अनेक शेतकरी आता सरकारी मदतीकडे आशेने पाहत आहेत. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती डळमळीत झाल्याने ते हतबल झाले आहेत. या परिस्थितीत शासनाने तातडीने मदत जाहीर करून त्यांच्या हाती आधार देणं अत्यावश्यक ठरलं आहे. बळीराजा संकटात आहे, त्याच्या मेहनतीचं फळ पावसाने हिरावलं आहे आणि आता तो सरकारी मदतीकडे डोळे लावून बसलाय. गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज सरकारकडे एकच विनंती करतो, शेतकऱ्यांच्या व्यथेला समजून घ्या आणि त्यांना तातडीची मदत द्यावी. गर्जा महाराष्ट्र.
परतीच्या पावसाने काय काय नुकसान झालं तुमचं?
त्या परतीच्या पावसाने मका सोंगली. अचानक पाऊस आला, पुरी कापाशी यायची राहिली. कापाशीचं नुकसान झालं. कापूस पूर्ण फुटेल होता, तो यास्ता आला नाही. मकाच्या बिट्या पूर्ण पाण्यात पोहत होत्या. हे सरकारने मदत करावी बा, अर्जंट हेक्टरी मदत करावी.
मग आता जी मदत जी घोषित केलेली ती कशी वाटते तुम्हाला?
ती चुकीची आहे ना. एवढं नुकसान होऊन एवढे एवढे काय होईल? ती परवडत नाही ना.
बरोबर.
असं आहे ना की काही ना काही तर शेतकऱ्याचा खर्च तर निघाला पाहिजे. खर्च निघणं महत्त्वाचं आहे ना.
आता जी मदत घोषणा केली होती ती काही तुम्हाला मिळाली का?
नाही, अजून नाही, अजून नाही मिळाली, पण मिळेल म्हणतात.
त्याच्यात तुम्ही समाधानी आहे का?
नाही, समाधान कसं राहील तो?